नमस्कार मित्रांनो, Marathi GK Study या यूट्यूब चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. प्रश्न क्रमांक 1, मोहरीच्या पानाची भाजी खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर 3, कफ. प्रश्न क्रमांक 2, बाईचे संत्रे मोठे का होतात? या प्रश्नाचे उत्तर आहे हार्मोन्स वाढीमुळे व लग्नानंतर दररोज दाबून घेतल्यामुळे. प्रश्न क्रमांक 3, शेपूची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहे 1 कॅन्सर, 2 मधुमेह, 3 पित्त आणि 4 मूळव्याध. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय नंबर 2, मधुमेह. प्रश्न क्रमांक 4, कशा महिलेचे आंबे मशीन फिट व कडक असते? या प्रश्नाचे उत्तर आहे कधीच करून न घेतलेल्या बाईचे.